जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे चोराडे, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या मोजे चोराडे मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंदकेसरी बकासूर देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरच्या सेमीमध्ये नेमकं काय घडले व बकासूर सेमी पास झाला आहे की नाही ते. तर मित्रांनो, आजच्या चोराडे मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंदकेसरी बकासूर व पाकऱ्या सेमी क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 6मधून पाहिले. मित्रांनो, या सेमी क्रमांक 5मध्ये मानगरचं वादळ गजा विरुद्ध बकासूर आणि पाकऱ्या या दोन गाड्यांमध्ये काटाकी लढत झाली. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया नक्की निकाल कोणाला दिला आहे ते.
सेमी फायनल 5चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल 5चा निकाल आहे. सुंदर अशी अटी तटीची लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी नासाहेब प्रसन्न मोहिलशेठ धुमाळ सुसगाव ही गाडी फायनल साठी पात्र ठरली. आणि तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी संग्रामभैया बनकर कोरेगाव गारवा डाबा गाडी ही गाडी क्वार्टर फायनल साठी पात्र ठरली. दोन्ही विजेता बैलगाडी मालकांचं, त्यावरती बसलेल्या चालकांचं हार्दिक अभिनंदन.